कोगनोळीत बिबट्याकडून महिलेचा पाठलाग. सर्वत्र घबराट, बंदोबस्त करण्याची मागणी. कोगनोळी येथील हणबरवाडी रोडवर असणाऱ्या शेतात काम करत असणाऱ्या महिलेच्या पाठीमागे बिबट्या लागल्याची घटना रविवार तारीख सतरा रोजी पाचच्या सुमारास घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, कोगनोळी हणबरवाडी रोडवर असणाऱ्या करडे जगताप मळ्यात रेखा जगताप आपल्या शेतात काम करत होत्या. पाठीमागून कशाचा तरी आवाज येऊ लागल्याने त्या त्या दिशेने पाहू लागल्या. थोड्याच वेळात समोरून कोणता तरी प्राणी येत असल्याचे त्यांना दिसले. लागलीच त्या पळत रस्त्याच्या दिशेने येऊ लागल्या. यावेळी त्यांच्या पाठीमागे लागलेला प्राणी हा बिबट्याच असल्याचे सुभाष जगताप व निवास माने यांनी पाहिले. बिबट्या पाठ लागल्याचे पाहून आरडाओरड केल्याने बिबट्या विरुद्ध दिशेला पळून गेला. त्यामुळे रेखा जगताप या बचावल्या गेल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच शेजारीच असणाऱ्या शेतातील लोकांनी गर्दी केली होती. नशीबबलवंत म्हणून महिला वाचली असल्याचे या ठिकाणी बोलले जात होते. बिबट्याने महिलेचा पाठलाग केल्याची माहिती समजताच सर्वत्र घबराटीचे वातावरण पसरले आहे. संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोगनोळीमध्ये आलेल्या बिबट्याला पकडून बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे. Ashapura sweet mart and bakers Kognoli. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क Ashapura sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.